आत्ता अगदी कालपर्यंत, काल मी माझ्या खरपुडी गावातच प्रचार केलेला आहे आणि आत्तापर्यंत माझ्या 13 गावातील प्रत्येक घरामध्ये मी गेलेली आहे. ज्या आजी असतील, वयस्कर माता बहिणी असतील किंवा वयस्कर ज्येष्ठ नागरिक असतील, गेल्या गेल्या काहींना दिसत नसतं. काही जण म्हणतात, कोण ग तू? मी सांगत कधीच नाही मी दीप्ती भोगाडे आहे. मी पहिल्यांदा सुरुवात करते, मी खरपुडीची आहे. मग ते ओळखतात, तू भोगाडे का? म्हणजे ही ओळख जी आहे ती माझ्या खरपुडी गावाने मला मिळवून दिलेली आहे. ही उमेदवारी जी मिळालेली आहे ती मला नाही, माझ्या भोगाडे परिवाराला नाही, तर ही खरपुडी गावाला मिळालेली उमेदवारी आहे. खरपुडी ग्रामस्थांचं सहकार्य आणि मार्गदर्शन कायमच माझ्या परिवाराला मिळालेलं आहे. तुमच्या सगळ्यांच्याच साथीने, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने पप्पांना जे सोसायटीचं चेअरमन पद मिळालं होतं, त्यानंतर जे आपल्या ग्रामपंचायतीचं सरपंच पद तुमचे असतील, प्रत्येक तुम्ही तरुण वर्ग असेल, मार्गदर्शक ज्येष्ठ नागरिक असाल, तुम्ही स्वतः स्वतः उमेदवार म्हणून उमेदवाराच्या नावाखाली जिल्हा परिषद सदस्यावर निवडून जाणार आहात. आणि हे या निमित्ताने मी सांगते, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, खंबीर पाठिंबा आणि अनमोल मार्गदर्शन मला आत्ता या ठिकाणी लाभलेलं आहे. आपल्या पूर्ण खरपुडी गावातून प्रत्येक कुटुंबातील सदस्यांनी मला या ठिकाणी शुभेच्छा आणि सदिच्छा आणि पाठिंबा ज्या
खरं पाहिलं तर आपण सर्व ग्रामस्थांनी आपण माझ्यासारख्याला आणि आमच्या सुनबाई दीप्ती प्रसाद भोगाडे यांना आपण कोपरा बैठक घेतली, त्यावेळेस प्रत्येक वस्तीनी वाजत गाजत खरं पाहिलं तर पूर्वी 4 महिन्यापूर्वी संदीपराव स्वागत केले. त्यावेळेस विशेषतः मला काका असं वाटायचं की माझं स्वागत तुम्ही वाजत गाजत हे एवढं मोठं कशाला करता? आपला सन्मान ठीक आहे, तालुक्यात होईल, जिल्ह्यात होईल, पण ही गावानी सन्मान करणं हा फार मोठा माझ्यासारख्याला तो अभिमान त्यावेळेस वाटतो. आणि दत्त मंदिरात सुद्धा मग ह्या गावचे माजी सरपंच आमचे बाचे यांनी दत्त मंदिरामध्ये सर्व दत्ताच्या साक्षाने खरं पाहिलं तर त्यावेळेस मला शुभेच्छा दिल्या आणि दत्ताची एक त्यांनी आराधना करून मग माझ्यासारख्याला पाठिंबा देऊन ही त्यावेळेस शुभेच्छा दिल्या. मला सांगितलं, मामा मी दत्ताच्या मंदिरात तुम्हाला शुभेच्छा दिल्यात, हे खरं सांगणं माझं कर्तव्य आहे. विशेषतः मला तुम्ही खरं पाहिलं तर गावात 21-22ला तुम्ही मला गावचा कारभार माझ्या हातामध्ये दिला त्यानंतर गावचा विकास करत असताना आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनानं आणि सर्वांच्या कृपा आशीर्वादानं हा खरं पाहिलं तर गावचा विकास केला. विकास संपूर्ण झाला असं मी म्हणणार नाही, कारण का अजून आपल्या गावामध्ये बरीचशी कामं आहेत. आणि मग त्यानंतर आपल्या जिल्हा परिषदची इलेक्शन येऊ घातली, पंचायत समितीची इलेक्शन येऊ घातली. मग आरक्षण आल्याच्या नंतर खरं पाहिलं तर आपण कुणी उभे राहायचं आणि दैवयोगानं मग महिलेचं आरक्षण आलं. तुम्ही सर्वांनी सांगितलं का तुम्ही तुमच्या सुनबाईला तुम्ही उभं करण्याचं काम करा आणि ते तुम्ही सर्व ग्रामस्थांनी पूर्वी कोपरा बैठक घेतली सभापती, त्यावेळेसच तुम्ही तो शब्द निश्चित केलाय. आज तुम्ही खरं पाहिलं तर एवढे मोठ्या संख्येने ग्रामस्थ माता भगिनी तुम्ही पाठिंबा देण्याकरता इथं आलात आणि तुम्ही सर्वांनी आपल्या मनातील भावना व्यक्त करायचं काम केले. उद्याच्या काळामध्ये मी खरं पाहिलं तर संदीप टोपेंना धन्यवाद देतो, त्यांनी गेल्या 33 वर्षाची एक आठवण करून दिली. आपल्या गावाला 33 वर्षापूर्वी जिल्हा परिषदची एका आमच्या भगिनीला जायची संधी मिळत असताना मग त्यामध्ये आपण कुठंतरी कमी पडलो हे सारख्याला वाटतं. मग ती संधी दवडू नका हे असं त्यांनी त्यांच्या भावना खरं पाहिलं तर वेगळ्या भावना इथं व्यक्त केल्या. ती संधी जर गेली नसती तर आपल्या गावाचा अजून काहीतरी कायापालट झाला असता आणि परत परत ती संधी येत नाही. कार्यकर्ता घडायला आणि तो माणूस मग सर्वच बाबतीत खरं पाहिलं तर तो सक्षम पाहिजे.